पाऊस थांबल्यावर माणसाला जसं छत्रीचं ओझं वाटतं, तसंच आई वडील म्हातारे झाल्यावर मुलांना त्यांचं ओझं वाटतं. नमस्कार, आज आपण अशीच एक हृदयस्पर्शी, मन हेलावून टाकणारी कथा बघणार आहोत. कथेचा बोध समजून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या सुंदर कथेचा आनंद घेऊया. बाहेर एक फेरीवाला आला होता. त्याच्याजवळ टिकल्या, बांगड्या, रबर बँड तसेच काचेचे आणखी सामान होते. शेजारच्या बायका त्याच्याजवळ उभ्या होत्या. खूप वेळपासून एक म्हातारे आजोबा गेटजवळ काठी टेकून उभे होते. जशा त्या बायका गेल्या तसे आजोबा त्या फेरीवाल्याकडे गेले आणि त्याचे सामान बघू लागले. पण त्यांना जे पाहिजे ते दिसत नव्हते. बाबा परेशान होऊन त्या फेरीवाल्याच्या बाजूने फिरू लागले. तेव्हा फेरीवाल्याने बाबाला विचारले, बाबा, तुम्हाला काय पाहिजे? मला सांगा, मी शोधून देतो. तेव्हा बाबा म्हणाले, मला ना ते टिकल्याचे पाकीट पाहिजे. तेव्हा फेरीवाल्याने विचारले, टिकल्याचे पाकीट कशाला पाहिजे तुम्हाला? बाबाने त्यांच्या पत्नीकडे संकेत केला आणि सांगितलं, अरे, माझ्या पत्नीसाठी पाहिजे. तेव्हा फेरीवाला हसला आणि म्हणाला, कोणती टिकली पाहिजे बाबा? तेव्हा बाबा म्हणाले, मोठी मोठी गोल एकदम लाल रंगाची टिकली पाहिजे. फेरीवाल्याने बाबाला सर्व टिकल्याचे पाकिटं दाखवले, पण बाबाला एकही आवडलं नाही. शेवटी फेरीवाल्याने सर्व टिकल्याचे पाकिटं बाबासमोर पसरून ठेवले आणि म्हणाला, तुम्ही स्वतःच बघून घ्या, तुम्हाला कोणती टिकली पाहिजे ते. बाबाने आपल्या थरथरत्या हाताने त्यातून एक पाकीट काढले आणि फेरीवाल्याला त्याची किंमत विचारली. काठी टेकवीत बाबा पैसे आणायला जाऊ लागले. तेवढ्यात त्यांची सून बाहेर आली. त्यांनी त्यांच्या सुनेला 10 रुपये मागितले. तेव्हा सून मोठ्या मोठ्याने बोलायला लागली की तुम्हा लोकांना काही काम नाही, विनाकारण खर्च करतात. 70 वर्षाची झाली म्हातारी, आता पण टिकली लावणार काय? या वयात पण कसले कसले शोक आहेत यांचे. तेव्हा बाबा म्हणाले, हे बघ सुनबाई, गोष्ट शानशोक करण्याची नाही. तुझी सासू पण सुवाशीण आहे, म्हणून तिचं मन मानत नाही बिना टिकलीचं राहायला. फक्त 10 रुपयेच तर मागत आहे, आत गेल्यास देईन तुला. त्यावर सून म्हणाली, कुठून देणार? जे पैसे द्याल ते पण माझ्या नवऱ्याच्या कमाईचेच आहेत, माझ्याजवळ काही पैसे नाहीत. इतकं बोलून सून बडबड करत घरात गेली. तेव्हा म्हाताऱ्या सासूने बाबाला संकेत केला आणि बाबाने टिकलीचं पाकीट परत केले. बाबा आले आणि आपल्या पत्नीजवळ बसले. तेव्हा त्यांच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू आले. बाबा आपल्या पत्नीला म्हणाले, माफ कर पार्वती, मी तुझी एवढीशी इच्छा पूर्ण करू शकलो नाही. तेव्हा त्यांची पत्नी त्यांना म्हणाली, राहू द्या हो, टिकलीच तर आहे ना. एक काम करा, देवघरातून कुंकवाचा करंडा आणा आणि आज तुमच्या हाताने कुंकू लावा. बाबा उठले, कुंकवाचा करंडा घेऊन आले आणि आपल्या पत्नीला आवाज देऊ लागले. पण त्यांच्या पत्नीचे शरीर थंड पडले होते. त्यांच्या शरीरात कसलीच हालचाल नव्हती.
बाबा आपल्या पत्नीजवळ बसले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांची पत्नी नेहमीसाठी निघून गेली होती. थोड्या वेळात त्यांच्या मुलाला बोलावलं. अंतिम यात्रेसाठी त्यांच्या पत्नीला सुवासिनीसारखं तयार करून बाहेर आणलं. तेव्हा बाबाने बघितलं की त्यांच्या पत्नीच्या कपाळावर मोठी लाल टिकली लावली होती. बाबा उठले आणि घरातून कुंकू घेऊन आले. त्यांच्या पत्नीच्या कपाळावरची टिकली काढली. तेव्हा त्यांच्या मुलाने त्यांना विचारलं, बाबा, हे काय करत आहात? तुम्ही टिकली का काढत आहात? तेव्हा बाबा म्हणाले, बेटा, तिच्या नवऱ्याची टिकली विकत घ्यायची लायकी नाही म्हणून काढत आहे. हे ऐकून सगळे लोक आश्चर्यचकित झाले. सुनेला तर लाजच वाटली. बाबाने त्यांच्या पत्नीच्या कपाळावर मोठे कुंकू लावले. थोड्या वेळाने सून जोरात ओरडली, कारण बाबा पण त्यांच्या पत्नीसोबत नेहमीसाठी हे जग सोडून गेले होते. अशा प्रकारे ही एक भावनात्मक हृदयस्पर्शी कथा खूप काही सांगून जाते. आपल्या समाजात 2 ते 4%च म्हाताऱ्या माणसांची स्थिती चांगली आहे. बाकी सगळीकडे असेच चित्र पाहायला मिळते. कथेचे तात्पर्य इतकेच की आपण प्रत्येकाने आपल्या घरातील म्हाताऱ्या व्यक्तींचा सन्मान केला पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. एक दिवस सगळ्यांनाच म्हातारं व्हायचं आहे, म्हणून ज्यांनी जन्म दिला त्यांना विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.